विधानसभामध्ये टाकलेलं आहे आम्ही मत आणि जे कॉर्पोरेशन आहे त्याच्यामध्ये आम्ही मत टाकलेलं आहे आणि सर्व माझ्या फॅमिलीचा नाव आलेलं आहे, फक्त माझं नाव कट आहे.
काय सांगितलं इथल्या मतदान अधिकाऱ्यांनी, काय सांगितलं?
आम्ही अधिकाऱ्याकडे भेटलो त्यांना, प्रेसिडेंट ऑफिसरला, त्यांना बोललो 17 नंबर आम्हाला फॉर्म द्या, आम्हाला आमचा मत द्यायचा आहे. तो बोलतो तुमचा यादीत नंबर नाही म्हणून तुम्ही मत टाकू शकत नाही. म्हणजे आता आम्ही काय करायचं? आमच्याकडे कार्ड आहे, सगळं आहे.
तुम्हाला मतदानापासून आज वंचित राहावं लागतं, काय सांगा?
तेच तर आता त्याचा काय पर्याय ते सांगायला लागले नाही आम्हाला. इलेक्शन कमिशनरचा आदेश आहे का तो 17 नंबर फॉर्म भरून आम्ही चॅलेंज वोट टाकू शकतो, पण ते आम्हाला टाकू द्यायला लागले नाही.
काय नाव तुमचं?
कमाल मलंग शेख.
काय तुम्हाला अडचण आहे आणि भर उन्हामध्ये तुम्ही
थोड़ा जल्दी जल्दी.
अड़चन ये है कि यहाँ पे मंडप होना चाहिए था, पब्लिक के लिए सुविधा होना चाहिए थी, पानी होना चाहिए था और पोलिंग बहुत ज़्यादा स्लो हो रही है, जिसकी वजह से लोगों को प्रॉब्लम यहाँ पे फेस करना पड़ रही है. ये इनका काम था.
लगाना चाहिए था ना, मंडप लगाना चाहिए थोड़ा. इतना गर्म हो रहा है, इंसान तक इतना परेशान हो रहा है. कुछ नहीं है, कुछ भी नहीं है. वो लोग तो पंखे में बैठे हैं आराम से, दूसरे जो बाहर खड़े वो परेशान हो रहे हैं ना.